नमस्कार, मी Pranjali, professional psychological counsellor. Pranjal psychology या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मी माझी नेहमी ओळख एक प्रोफेशनल काउन्सिलर म्हणून करून देते, पण त्याचबरोबर मी एक न्यूट्रिशियनसुद्धा आहे. मी डाएट प्लॅनसुद्धा सगळ्यांची फॉलो करते, प्लॅन बनवून देते. सो आज आपण बघणार आहोत की जे वन इयर चाइल्ड आहे, तर आपल्याला कसं असतं ना, प्रत्येक आईच्या मनात एक प्रश्न असतो की माझा मुलगा कधी पलटी घ्यायला लागेल, माझा मुलगा कधी बोलायला लागेल, माझा मुलगा कधी चालायला लागेल, तो बसायला लागेल. या छोटे छोटे जे माइलस्टोन आहेत मुलांचे, ते अनुभवण्याचा काय आनंद जो आईबाबांचा असतो ना, आईबाबांचाच काय घरच्यांचा सगळ्यांचा, तो खूप वेगळा असतो. त्याची तुलना आपण कधीच कशाशीही करू देत नाही, करू शकत नाही. तर आज आपण बघणार आहोत की मुलं म्हणजे आपलं बाळ कधी पलटी मारायला लागतं, कधी तो बसतो, कधी तो रांगतो, कधी तो बोलतो, चालायला लागतो. कारण जेव्हा आपल्याला बाळ होतं तेव्हा आपण काय करतो ना की आपण अदर त्याच्या समवयस्क म्हणजे मुलं असते, जे अदर बाळ असतं त्याच्याशी आपण कम्पेअर करायला लागतो. मग आपलं होतं की अरे याचं बाळ बसतंय, माझं बाळ बसत बसायला नाही आहे, याचं चालायला लागलं, माझं चालायला लागलं नाही. या एक ना अनेक गोष्टी आपल्या मनामध्ये येत असतात. तर त्यासाठीच मला प्रथम तुम्हाला सांगावंसं वाटतं की प्रत्येक बाळ हे वेगवेगळं असतं, प्रत्येकाची ग्रोथ ही वेगवेगळ्या प्रकारे होत असते. हो, पण एक ढोबळमानाने एक माइलस्टोन त्यांचे ठरलेले असतात, त्या माइलस्टोननुसार त्यांची ग्रोथ ही होत असते. तर आपण पहिल्यांदा बघूया की आपलं बाळ हे पलटी कधी मारतं, म्हणजे कड कधी परतवतो, उबडा वगैरे जे म्हणतो की नाही आपण की आपला उबडा होतोय हा, असं कोणी उबडा म्हणतो, कोणी उपडा म्हणतो, कोणी पालथा म्हणतो. तर वेगवेगळे लोक हे वेगवेगळे शब्द यूज करत असतात. तर आपण साधारणतः जे काही आपलं बाळ असतं ते बाळ चार ते सहा महिन्यांचं जेव्हा होतं त्यावेळी ते पालथं पडायला लागतं. आणि पालथं पडताना काही काही मुलांचं काय होतं की तुम्ही म्हणाल की अरे आमच्याकडचं बाळ तर चार महिन्याच्या आधीच पालथं पडायला लागलं आणि तुम्ही तर म्हणताय की ते चार ते सहा महिन्यामध्ये पालथं पडायला लागेल. तर होतं काय, प्रत्येक मुले वेगळं असतं, काही मुलं थोडी लवकरसुद्धा पालथी पडायला लागतात.
आणि काही मुलं थोडी लेट पालथी पडतात, म्हणजे सहा महिन्यांची झाल्यावर ते पालथी होणार, सातव्या महिन्यात वगैरे ते प पडतात. सो आपण बरेचदा काय करतो की टमी टाईम टमी टाईम देतो मुलांना. टमी टाईम म्हणजे काय, तर आपण ते स्वतः पालथे होत नाही, तर आपण त्यांना असं पालथा करतो. बरेचदा आपल्याला डॉक्टर्स वगैरे म्हणतात किंवा आपले जे काही व वडीलधारी व्यक्ती असतात, आपल्या सासूबाई आहेत, आई आहेत, काकू, मावशी, तर ते आपल्याला सांगतात की अगं बाळ रडतंय, त्याला गॅसेस झालेले असेल, त्याला पालथं ठेव, म्हणजे त्याच्या पोटावर त्याला थोडा वेळ झोपव. खूप वेळ आपल्याला पालथं झोपायचं नसतं त्याला पोटावर, त्याला आपण आता ॲडव्हान्स भाषेत आपण त्याला टमी टाईम असं म्हणतोय, तर आपण त्याला टमी टाईम देतो. त्यामुळे टमी टाईमचा काय फायदा होतो ना की त्या बाळाला त्याची मान कंट्रोल करण्यासाठी सुद्धा खूप फायदा होतो. सो तुम्हीसुद्धा तुमच्या बाळाला नक्कीच टमी टाईम द्या असं मी सजेस्ट करेल. तर काही मुलं सहा महिन्याचे झाले, सात महिन्याचे झाले तरीसुद्धा पालथे होत नाही आहे, किंवा आठ महिन्याचे झाले तरी पालथे खूप लेट होत आहे पालथे पडायला, तर आपण आपल्या डॉक्टरांशी नक्कीच संपर्क साधावा. परंतु खूप घाई करण्यात अर्थ नाही आहे, कारण प्रत्येक बाळ हे वेगळं असतं. सेकंडली आपण जाऊया की मुलगा बसतो कधी, म्हणजे आपलं बाळ बसतं कधी. कारण बरीच लोकं काय करतात ना, फार घाई करतात मुलांना बसवण्याच्या बाबतीत, तर तसं करू नका. साधारणतः मूल सहा ते नऊ महिन्याच्या कालावधीमध्ये बसत असतो, म्हणजे जेव्हा ते बाळ सहा महिन्याचं किंवा नऊ महिन्याच्या मध्यंतरी ते बाळ बसत असतं. तर बरेच लोकं काय करतात, त्याला जबरदस्तीने बसवायचा प्रयत्न करतात, तर तसं करू नका. कारण कधीही ना बाळ बाळ किंवा कुणीही आपण असं स्ट्रेट बसायला लावला, आपला जो पाठीचा कणा आहे तो नेहमी स्ट्रेट असायला हवा. आणि जर आपण बाळाला जबरदस्तीने तसं बसवण्याचा प्रयत्न करत असेल, आपल्याला खूप घाई आहे, कारण काय झालं ना, शेजारच्या काकूंच्या नातू बसायला लागला ना आणि माझा नातू बसत नाही आहे, मग आपण काय करतो की त्या बाळाला आपण जबरदस्तीने बसवण्याचा प्रयत्न करतो. तर तसं करू नका. प्रत्येक बाळ हे वेगळं असतं, त्याला त्याचा त्याचा वेळ घेऊ द्यात. तर बाळ बसल्यावर तुम्हालाही छान वाटतं, थोडं शांत वाटतं की चला बाळ बसलं आहे, त्याचा एक आनंद वेगळा असतो. तर साधारणतः सहा ते नऊ महिन्यात बाळ बसतं. परंतु जर ते खूपच लेट होत असेल की बाळ बसतच नसेल, म्हणजे एक्स्ट्रीम लेट होतं आहे, एक वर्षाचं झालं आहे आणि बाळ काही बसत नाही आहे, तर आपण आपल्या डॉक्टरांशी नक्की संपर्क साधा. त्यानंतर काय होतं ना की बाळ बसायला लागलं म्हणजे त्याचं मान जी आहे ती सुद्धा कंट्रोलमध्ये असायला हवी. कारण आपण जेव्हा बघा बाळ जेव्हा लहान असतं तेव्हा आपण त्याच्या मानेला हात लावून ठेवतो, परंतु हळूहळू हळूहळू ती मान कंट्रोलमध्ये येते. Then आपल्याच असतो की आता बाळ चालणार कधी, बाळ बसलं पण त्याचा आनंद असतोच आणि मग सगळ्यात जास्त असतो की बाळ चालणार कधी, कारण आपल्याला त्याचं पहिलं पाऊल, त्याचं दुडूदुडू चालणं, त्याचं एक एक पाऊल टाकणं हे खूप खूप सुंदर असतं. सो आपल्याला तितकी क्युरियासिटी असते की माझं बाळ कधी चालणार, माझं बाळ कधी चालणार. सो तर तुम्ही टेन्शन घेऊ नका, ते नक्की त्याचा जो काही माइलस्टोन असतो तो साधारण नऊ ते सोळा महिन्याचं मध्ये मुलंही चालायला लागतात. काही मुलं फार लवकर चालतात, तर असं आपल्याकडे नेहमी म्हटलं जातं की मुलांपेक्षा मुली लवकर चालतात, लवकर चालायला शिकतात. सो काही मुलं लवकर चालायला लागतात, काही उशिरा चालायला लागतात. आणि त्यात एक हे पण असतं की जे प्रीमॅच्युअर्ड बेबी असतात त्यांना थोडा वेळ लागतो प्रत्येक गोष्टीला, कारण त्यांचं डेव्हलपमेंट पोटामध्ये झालेलं नसतं, गर्भामध्ये त्यांचं डेव्हलपमेंट हे झालेलं नसतं, त्याच्यामुळे त्यांना थोडा जास्त वेळ हा लागत असतो. तर साधारणतः नऊ ते सोळा महिन्यामध्ये आपलं बाळ हे चालायला लागतं. तर पहिल्यांदा ते एकदम चालायला लागत नाही. तर पहिल्यांदा काय होतं, आपल्या घरी दिवाण आहे, सोफा आहे, चेअर आहे, त्याला पकडून ते उभं राहतं आणि मग उभं राहिल्यावर ते पकडून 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 हळूहळू चालायला लागतं. किंवा आपण सुद्धा त्यांना त्यांची दोन बोट आपल्या हातात घेऊन आपण असे करून त्यांना दूरदूर दूरदूर चालायला, म्हणजे त्यांना कळतं की हां आता एक पाऊल टाकायचं आहे, मग दुसरं पाऊल टाकायचं आहे. आणि त्यांना छान, आपल्याला जसे छान वाटतंय तसं त्यांना पण छान वाटतंय की हां माझी आई बाबा मला चालणं शिकवत आहेत, आणि एक त्यांच्यासाठी पण हे एक नवीन असतं. सो त्यांनासुद्धा कुठेतरी आनंद झालेला असतो आणि ते सुद्धा चालण्याचा मनापासून प्रयत्न करत असतात. परंतु जर मूल लवकर चालत नसेल, तो गरजेपेक्षा खूप जास्त वेळ जो काही माइलस्टोन आहे त्यापेक्षा खूपच जास्त वेळ घेत असेल तर आपल्याला डॉक्टरशी संपर्क हा नक्कीच साधावा लागेल. परंतु मी परत म्हणेल, प्रत्येक बाळ हे वेगवेगळं असतं, तो आपापल्या परीने आपलं आपलं ज्या क्रिया आहे ह्या करत असतो, तर थोडा पेशन्स ठेवणंसुद्धा गरजेचं आहे. फोर्थ आपण जाऊया की बोलायला, कारण आपल्याला असतं की बाळ पहिल्यांदा कुठला शब्द तोंडातून काढणार, आई म्हणणार, बाबा म्हणणार, आत्या म्हणणार, मामा म्हणणार. तर आपल्याला एक क्युरियासिटी असते की आपलं बाळ आपल्याला काय म्हणणार. ॲक्च्युली ते फक्त असं बाबा वगैरे असं काही म्हणत नाही. सुरुवातीला ते बा, मा, आ असंच प्रकारे ते बोलत असतात. सो आपल्याला बा म्हटलं की आपण म्हणतोय की नाही, तो बाबा म्हणतोय, म्हणजे फर्स्ट त्याचं वर्ड काय आहे तर बाबा आहे. तो मा म्हणत असेल तर आपल्याला वाटतं की हां, तो आईला म्हणतोय किंवा मामाला, मामाचं नाव त्यांनी पहिले घेतलं आहे. सो जो काही तो आनंद असतो की आपल्या बाळाचा आणि ते एक्साइटमेंट असते की आपलं बाळ आपल्या त्याच्या तोंडातून पहिला वर्ड कुठला काढणार. सो ते खूपच इंटरेस्टिंग असतं आणि खूप आनंददायी असतं. जे तुम्ही सगळेजण आई झालेला असाल त्यांच्यासाठी तो एक वेगळा सोहळा असल्यासारखा असतो. प्रत्येकजण खूप एन्जॉय करतो. सो जे काही हे बोलण्याचं जे आहे ते साधारणतः काय होतं की अठरा महिन्यांपर्यंत ते बरेचदा बोलायला लागतात. एक वर्ष ते अठरा महिन्यात काय होतं ना, ते एक शब्द बोलतात, आ, बा, का, मा, नंतर ते बाबा, मामा, पापा असे जोड अक्षर बोलतात. म्हणजे बऱ्याच जणांचं होतं की अरे हा आई का म्हणत नाही आहे, परंतु ते आधी जोडाक्षर बरेचदा म्हणतात आणि त्यांना शिकवून शिकवून मग ते आईसुद्धा नक्कीच म्हणायला लागतात. सो काही वेळेस ते पहिल्यांदा एक अक्षर बोलतात, नंतर ते शब्द बोलायला लागतात, नंतर थोडे मोठे झालेत, साधारणतः आपण म्हणू अठरा महिन्याचं वगैरे झालेत की ते दोन शब्द बोलायला लागतात, बाबा पाणी किंवा पाणी दे किंवा बाबा चल, अशा प्रकारे ते दोन दोन शब्दसुद्धा बोलायला लागतात. आणि जशी जशी ती मोठी होतात, साधारणतः तीन ते चार वर्षाची होतात, त्यावेळेस ते सेंटेन्सेस बोलायला लागतात. आता बोलण्याच्या ह्याच्यात बरेचदा काय होतं ना की बऱ्याच जणांच्या कंप्लेंट्स असतात की आमचं बाळ बोलत नाही आहे, आमचं बाळ बोलत नाही आहे, सो इतरांचे बाळ खूप बोलायला लागले. तर बोलण्याचं कसं आहे ना की मी यावर एक स्पेशल व्हिडिओ नक्की बनवणार बनवेल की घरात आपण जेवढं जास्त बोलतो जास्त तेवढं त्या बाळाच्या कानावर जास्त पडतो आणि ते तेवढं लवकर बोलणं शिकतो. बरेचदा आता न्यूक्लिअर फॅमिली असल्यामुळं त्यांच्या कानावर जास्त आणि मम्मी आणि पप्पा आई वडील दोघंही आपल्या कामामध्ये बिझी असतात, त्याच्यामुळं मग त्यांच्याशी जास्त बोलणं त्यांच्या कानावर पडत नाही. त्यांच्या कानावर जेवढं बोलणं पडेल तेवढे ते लवकर बोलायला लागतात. आणि त्यात मला आणखी एक करायला सांगेल की तुमच्या मुलांना चुकूनही स्क्रीन दाखवू नका. स्क्रीन म्हणजे काय, तर तुमच्या मुलाला mobile phones, mobile, T V हे दाखवू नका, कारण यामुळे सुद्धा मुलं लेट बोलायला लागतात. सो तुम्ही स्वतः बोलवा, खूप बडबड करा, खूप बोला आणि आपल्या मुलाला खूप एन्जॉय करा. आणि हा हे जे क्षण आहे हे क्षण परत येत नाही. सो कुठल्याही प्रकारचं टेन्शन घेऊ नका की आपला मुलगा लवकर बोलत नाही आहे, लवकर चालत नाही आहे. प्रत्येक मुलगा हा वेगवेगळा असतो. कुठल्याही अदर मुलांसोबत त्याला कम्पेअर करू नका आणि जीवनातला हा आनंद भरभरून जगा, एवढंच मी तुम्हाला सांगेन. माझं Pranjal psychology हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. त्यामुळे माझे नवनवीन वेगवेगळ्या विषयावरचे व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील आणि तुम्ही मिस करू शकणार नाही. तुर्तास इथेच थांबते. नमस्ते.